वळूया पुढल्या बातमीकडे. आम्ही मुंबईला रखेल म्हणून पाहतोय, दैनिक सामनामध्ये असं लिहिलंय. उबाठा नेत्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय का? आमदार राम कदमांनी ठाकरे गटावरती हा हल्लाबोल केलाय.
उबाठाच्या नेत्यांचं मानसिक संतुलन बिघडलंय की काय? आजच्या सामनामध्ये म्हटलंय की आम्ही मुंबईला रखेल बनवू पाहतोय. काय अर्थ होतो याचा? Mumbai हे नाव आमच्या मुंबा देवी ह्या देवीच्या नावावरून मुंबईला Mumbai म्हणतो आपण. हा केवळ मुंबा देवीचा नाही तर Mumbai शहराचा, मराठी माणसाचा, इथे राहणाऱ्या प्रत्येकाचा हा अवमान आहे. म्हणून उबाठाच्या नेत्याने मुंबादेवीची तर माफी मागितलीच पाहिजे, पण मुंबादेवीची माफी मागत असताना समस्त मराठी माणसाची आणि Mumbai शहराची माफी मागावी लागेल.